एक या सगळ्या घटनांमध्ये एक गोष्ट आपल्याला प्रकर्षाने जाणवते आणि ती म्हणजे की इतर कुठल्या प्रश्नांवर फार गाजावाजा होताना आपल्याला दिसत नाही. म्हणजे मुलांना वेळेत पुस्तकं न मिळणं किंवा त्यांचं वेगळ्या पद्धतीचं अब्यूज, व्हर्बल अब्यूज ज्याला म्हणतो, किंवा त्यांचं कॉन्फिडन्स हरवणं, ही प्रक्रिया जी आहे याच्यावर फारशी चर्चा किंवा गोंधळ होताना आपल्याला दिसत नाही. त्याच्या एक्झॅक्ट विरुद्ध आपल्याला दिसून येत आहे की लैंगिकतेबद्दल जर काही घटना घडल्या तर त्याचा जो आक्रोश असतो, त्याचा जो असं म्हणता येईल की फोर्स असतो, तो खूप मोठ्या प्रमाणावर असल्याचं आपल्याला दिसून येतं. तर हे प्रश्न महत्वाचे आहेत किंवा नाहीत यापेक्षाही हे असं का घडतं नक्की?
नाही, म्हणजे हे खरं आहे की म्हणजे आता गेली गेले आता सहा महिने म्हणजे एक टर्म संपत आली तरी सुद्धा मुलांना अख्ख्या महाराष्ट्रात गणवेश मिळाले नाही आहेत. हां, पहिल्याच पहिल्याच आठवड्यात आम्ही पुस्तकं देऊ असं जाहीर केलं होतं, पण ग्रामीण भागात अजूनही मुलांना पुस्तकं मिळालेली नाही आहेत. मुलांच्या मिड डे मीलमध्ये म्हणजे जो काही मध्यान्ह भोजन मुलांना मिळतो त्याच्यामध्ये कधी पाल निघते, कधी झुरळ निघतो, कधी उंदीर निघतो, कधी साप निघतो, कधी अळ्या निघतात. तेव्हा सुद्धा आपण काही फक्त म्हणजे माध्यमांमध्ये त्याच्यावर बोललं जातं, त्या पलीकडे त्याच्यावर काही गोष्टी भूमिका घेतली जात नाही आहे. हे असताना सुद्धा म्हणजे मुलं हा दुर्लक्षित घटक आहे. म्हणजे मुलांच्या सोबत काही घडलं तरी कोणी काही करू शकत नाही. आणि जेव्हा अशा पद्धतीच्या लैंगिक शोषणाच्या घटना घडल्या तर त्याच्याबद्दल आपण नुसतं गाजावाजा करत नाही, त्याचं राजकारण करण्याचा जेव्हा प्रयत्न करतो तर मुलांच्या खांद्यावर बंदुका ठेवून राजकारण कृपया करू नका. मुलांच्या खांद्यावर बंदुका ठेवून तुमचे राजकीय गणित आखू नका, याच्यानं कुणाचंही भलं होणार नाहीये. तर खऱ्या अर्थाने जर कोणाला मुलांची चाड असेल, मुलांच्या संदर्भामध्ये जर वाटत असेल की आपण काही करावं, तर मग मुलांचा वाटा म्हणजे मुलांचा अंदाजपत्रकातला वाटा जरा निश्चित करा, मुलांचा बजेटमध्ये स्थान जे आहे ना ते जरा वाढवा, तेव्हा खऱ्या अर्थाने बजेट तुम्हाला या सगळ्या गोष्टी करतील. आता सुद्धा तुम्ही बघाल ते सी सी टी व्ही लावायला सांगितलेत, बाकीच्या गोष्टी करायला सांगितलेत, याच्यासाठी पैसे कुठून घ्यायला सांगितलेत तर डी पी ई पीमधून, म्हणजे जिल्हा नियोजन समितीकडून. जिल्हा नियोजन समितीची बैठक होणार, ते त्याच्यावर प्रस्ताव मान्य होणार, म्हणजे पुढचे सहा महिने अजून त्याच्यात जाणार, म्हणजे पुढचे सहा महिने काहीच होणार नाहीये. निवडणुका जाहीर झाल्या हे सगळे हात वर करणार, म्हणजे पुन्हा महाराष्ट्राची परिस्थिती, मुलांची परिस्थिती आहे तशीच आहे. मला असं वाटतं की या निमित्ताने सगळ्या पालकांनी, आपण मोठ्या माणसांनी पुढचे तीन महिन्यांना आढावा घ्यावा की आमच्या शाळांमध्ये काय बदल झाले, आपली मुलं ज्या शाळांत त्या ठिकाणी नेमके बदल काय झाले, काय काय ठरवलं सरकारने, सीसीटीव्ही लावायचं ठरवलं, सखी सावित्री सावित्री समिती तयार करायचं ठरवलं, मुलांसाठी सुरक्षा समित्या तयार करायचं ठरवलं, पालकांचं आणि शिक्षकांचं प्रशिक्षण घ्यायचं ठरवलं. या किमान चार गोष्टींचा आपण जर पाठपुरावा करायचा प्रयत्न केला आणि तीन महिन्यात या गोष्टी घडून आल्या तर मग आपल्याला वाटेल की काहीतरी होतंय. पण आतापर्यंतचा अनुभव असा आहे की जोपर्यंत वातावरण तापलेलं आहे, नवीन मुद्दा कुठला येत नाहीये समाज माध्यमांमध्ये, तोपर्यंत हा मुद्दा गरम राहील आणि पुन्हा एकदा ह्या मुद्द्याकडे सगळेजण त्याच्याकडे पाठ फिरवतील अशी स्थिती आहे.